मसल फॅक्टरी महाबळेश्वरच्या वतीने महाबळेश्वर येथे भव्य विभागीय शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी जिल्हा मर्यादित शंभरपेक्षा जास्त खेळाडूंनी भाग घेतला होता. महाबळेश्वर श्रीचा मानकरी सोलापूरचा पंचाक्षरी लोणार हा ठरला best poser. Ranjit Chougule most muscular, Gautam Shirke यांनी किताब पटकवला. तसेच महाबळेश्वरचे स्थानिक आदित्य कोंडाळकर, आशुतोष काळे, लक्ष्मण घोडके यांनी उत्कृष्ट असे प्रदर्शन केले. पंच म्हणून राजेंद्र हेंद्रे, मुरली वत्स, राजेश वडाम, अश्विनी हेंद्रे, इरफान कादरी यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचे नियोजन सुमित क्षीरसागर, संजय जंगम, मनीष साळुंखे, बापू मांजलकर व मसल फॅक्टरीचे सभासद यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित माळवदे यांनी केले. या कार्यक्रमास मुख्याधिकारी योगेश पाटील, अफजल सुतार, कुमार शिंदे व अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना पारितोषिक वितरण करण्यात आले.
H R K K.
मान जर बेटे घणे लेवा ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे बेटे। हाँ मान जर बेटे घणे लेवा ना बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उड़ारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चलेगी सवारी। हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उड़ारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चलेगी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा।
H R K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
मला काय परवा कशाची?